अमरावती शहर पोलीस रेझिंग डे निमित्त पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या सर्व गणेशोत्सव मंडळसह नवदुर्गोत्सव मंडळांनी याआधी उत्सवात पोलिसांनी दिलेल्या दिशानिर्देशकाचे पालन केल्याने अनेक मंडळांची निवड करून अनेक मंडळांना पाच जानेवारीला ट्रॉफी प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी पोलिसांना सहकार्य करणाऱ्या अनेक नागरिकांचा सुद्धा सन्मान करण्यात आला. रेझिंग डे निमित्त लावण्यात आलेल्या शस्त्र प्रदर्शनीचा शालेय विद्यार्थ्यांना माहितीही देण्यात आली.
अमरावती शहरात गेल्या गणेशोत्सव मंडळसह नवदुर्गा मंडळाने पोलिसांनी दिलेल्या दिशानिर्देशाचे पालन केले तर परीक्षकाकडून निवड करून उत्कृष्ट आयोजन करणाऱ्या मंडळाला पोलीस आयुक्तालय वतीने पुरस्कार देऊन सन्मानित करण्याचा अनेक वर्षापासून उपक्रम आहे. यावर्षी सुद्धा शहर पोलीस आयुक्तालय वतीने सर्व पोलीस स्टेशन हद्दीतील मंडळाची पाहणी करून त्यांना पोलीस रेझिंग डे निमित्त पाच जानेवारीला शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या मंडळ पदाधिकाऱ्यांना पोलीस आयुक्त रेड्डी यांच्या हस्ते ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यात गणेशोत्सव मंडळात आयुक्तालय विभाग स्तरावर प्रथम क्रमांक राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील गौरक्षण चौक येथील एकविरा गणेशोत्सव मंडळाने मिळवला, तर द्वितीय बजरंग गणेश मंडळ आणि तृतीय नांदगाव पेठ येथील महालक्ष्मी गणेश मंडळाने पटकावला. नवदुर्गा मंडळात विभाग स्तरावर प्रथम क्रमांक भाजीबाजार येथील श्री अंबानगरी नवदुर्गा उत्सव मंडळ, द्वितीय भातकुली तालुक्यातील आसरा या गावातील एकता सार्वजनिक मंडळ, तर तृतीय विद्यापीठ चौकातील मातोश्री दुर्गा उत्सव मंडळाने मिळवला. या सर्व मंडळ पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यासोबतच राजापेठ विभागातून नवदुर्गा उत्सव मंडळात प्रथम क्रमांक पन्नालाल नगरातील वीर अभिमन्यू दुर्गा उत्सव मंडळाने पटकावला, तर द्वितीय क्रमांक सराफा बाजार येथील श्री वीरप्रताप नवदुर्गा उत्सव मंडळाने पटकावला, तृतीय क्रमांक गांधी चौक येथील पंचदीप मंडळाने पटकावला. या ठिकाणी आयोजित कार्यक्रमात सत्तावीस डिसेंबरला नांदुरा चांदूर बाजार मार्गावर झालेल्या ऑटो ट्रक अपघातात गंभीर जखमी झालेल्या नागरिकांना मानवता दाखवून धाव घेऊन रुग्णालयात दाखल करणाऱ्या चौदा व्यक्तींचा सुद्धा सन्मान करण्यात आला. यासोबतच गणेशोत्सव मंडळ नवदुर्गा उत्सव मंडळाच्या मिरवणुकीत पोलिसांना सहकार्य करणाऱ्यांचा सुद्धा पोलीस आयुक्त रेड्डी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. नुकत्याच पोलीस विभागाकडून संपन्न झालेल्या सायकलिंग स्पर्धेतील विजेत्यांचा सुद्धा पुन्हा प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
तर मेहनत घेऊन जे गणेश उत्सव सजावट, उत्कृष्ट देखावे यांच्याबद्दल सुद्धा त्यांनी चांगलं परीक्षण केलं. दुर्गा मंडळांचं सुद्धा सर्व एरियात फिरून परीक्षण केलं. असे आमचे सर्व गणेश उत्सव मंडळाचे पदाधिक जे आहेत बक्षीस समारंभ आपण विभागवाईज सुद्धा देत आहोत आणि पूर्ण शहराच्या सुद्धा देत आहोत. तर अशा सर्व मंडळांचे सुद्धा परीक्षण त्यांनी चांगल्या उत्कृष्टपणे केलेले आहे.
अनेक पोलीस मित्र आहेत, अनेक मोहल्ला कमिटीचे मेंबर आहेत. सर्वांनी वेगवेगळ्या सणा उत्सवादरम्यान पोलिसांना मदत केलेली आहे मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी, सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी आणि त्या मानाने पर्यायाने जे उत्सवसुद्धा शांततेत साजरे झाले आणि शहरातसुद्धा शांतता राहिली. आणि एक शहरामध्ये सण उत्सव साजरा करताना जो डिसिप्लिन मेंटेन झाला पाहिजे, जो डिसिप्लिन असला पाहिजे नागरिकांमध्ये तसेच भाविकांमध्ये, मंडळाच्या सदस्यांमध्ये मिरवणूक दरम्यान किंवा दहा दिवस जो उत्सव साजरा करतो त्या दरम्यान याच्यामध्ये सर्वांना प्रोत्साहन मिळावं याकरिता आपण चांगले देखावे जे आहे देशभक्तीपर देखावे असतील किंवा प्रबोधनात्मक देखावे असतील, असे सर्व देखावेसुद्धा चांगल्या प्रकारे साजरे करणारे, तसेच वेगवेगळ्या ठिकाणी लोकांमध्ये चांगला संदेश देणारे असे सर्व मंडळांना आपण प्रोत्साहन म्हणून बक्षीस देत आहोत. मी सर्व विजेत्यांचे सुद्धा अभिनंदन करतो.
पोलीस रेझिंग_डे निमित्त शहर पोलीस कवायत मैदानावर लावण्यात आलेल्या शस्त्र प्रदर्शनी पाहायला शहरातील शेकडो शालेय विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. यावेळी पिस्तूल, एस एल आर पिस्तूल, अश्रू बॉम्ब आदी शस्त्रांची पोलीस अधिकाऱ्यांनी माहिती स्पष्ट केली. या कार्यक्रमाला पोलीस उपायुक्त Sagar Patil, A C P Poonam Patil, A C P Shivaji Bachate, Kailash Pundkar तसेच सर्व पोलीस स्टेशन येथील पोलीस निरीक्षक, शांतता कमिटी सदस्य आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.